नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ritesh Maskare, Vigour Biotech private limited, Indore, Wardha जिल्हा प्रतिनिधी. आज आपण हा जो चण्याचा प्लॉट पाहत आहे हा विगोर बायोटेक या कंपनीचा महाकाल हा रिसर्च चणा आहे. हा जो प्लॉट आहे हा शैलेशभाऊ काळमोरे, राहणार महाकाळा, तालुका वर्धा, जिल्हा वर्धा या शेतकऱ्यांचा प्लॉट आहे. तर तुम्ही बघू बघू शकता या प्लॉटमध्ये त्यांनी पाच बॅगा लावल्या आहेत, टोको यंत्रांनी पेरणी केलेली आहे. हा जो महाकाल चणा आहे हा बेडवर लावलेला आहे आपला शैलेश भाऊंनी. तर तुम्ही पाहू शकता या प्लॉटमध्ये झिरो पर्सेंट मर आहे आणि फुटव्यांची संख्या पण पाहू शकता. सिंगल झाडाला कशी फुटवे आहे. दादा या थोडे दाखवा, या ना या ना इकडे फुटवे दाखवा.
हम्म, दिसून राहिले.
फुटवे पाहू शकता तुम्ही कोणत्या प्रकारचे फुटवे आहे. आणि या व्हरायटीमध्ये जवळपास दोन दाण्याची घाटी सत्तर टक्के आहे. पुढल्या वर्षी सर्व शेतकऱ्यांनी महाकाल ही चण्याची रिसर्च वरा रिसर्च वाण जे आहे याची लागवड आवश्यक केली पाहिजे.